गणेशोत्सवात राज्य सरकारकडून आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. 1 कोटी 70 लाख कुटुंबांना आनंदाच्या शिध्याचा लाभ मिळणार आहे.
रेशनधारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. 27 ऑगस्टला गणपतीचे धूमधडाक्यात आगमन होणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा फक्त 100 रुपये मध्ये आनंदाचा शिधा पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना देण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे. परंतु सरकारने यावर्षी राज्यातील सरसकट सर्व जिल्ह्यामध्ये हा आनंदाचा शिधा म्हणजेच 12 वस्तू, ज्यामध्ये मोफत तुम्हाला 12 वस्तू मिळतात, तर त्या सर्व वस्तू सर्व जिल्ह्यामध्ये मिळणार नाहीत. राज्यातील फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये हा आनंदाचा शिधा म्हणजेच 12 वस्तू सरकारने देण्याचं ठरवलं आहे. यामध्ये यावर्षी आता वेगवेगळ्या महागड्या वस्तू देखील देण्याचं सरकारनं ठरवलंय. दरवर्षीप्रमाणे दिवाळीला आणि गणपतीला तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये या 12 वस्तू सरकारच्या माध्यमातून मोफत मिळत असतात. त्याप्रमाणेच अगदी 100 रुपये मध्ये यावर्षी पण तुम्हाला 12 वस्तू मोफत देण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. परंतु मागच्या वर्षी ज्या वस्तू तुम्हाला मिळाल्या होत्या त्याच्यापेक्षा यावर्षी काही वस्तू तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहेत आणि महागड्या आणि चांगल्या वस्तू तुम्हाला सरकारकडून मिळणार आहेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या 12 वस्तू आता येणाऱ्या 27 ऑगस्टला जे गणपती येणार आहेत तर त्यानिमित्त रेशन धान्य दुकानामध्ये या वस्तूंचा लाभ तुम्हाला आता दिला जाणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे आता सांगण्यात आले, कारण यावर्षी आनंदाचा शिधा फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये देणार असल्याचं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. तसेच सर्वच रेशनधारकांना हा लाभ भेटणार नाही, यामध्ये काही अटी व पात्रता देखील असणार आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. यामध्ये जे रेशनधारक बसतील अटी आणि पात्रतेमध्ये फक्त त्यांनाच मोजून फक्त 100 रुपयाची नोट तुम्ही द्यायची आहे आणि 12 वस्तू तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. जर बाहेर जर विकत घ्यायला या 12 वस्तू गेला तर तुम्हाला 4 ते 5 हजार रुपये मोजावे लागतील. परंतु सरकारच्या माध्यमातून जसं तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये पिवळ्या व केशरी रेशन कार्डावरती गहू आणि तांदूळ जसे तुम्हाला मोफत दिले जाते, तसा आनंदाचा शिधा फक्त 100 रुपये मध्ये एवढ्या छोट्याशा किमतीमध्ये तुम्हाला मोफत देण्याचं सरकारच्या माध्यमातून आता ठरवलेलं आहे. या वस्तू कोणत्या आहेत आणि कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण फक्त या 14 जिल्ह्यामध्ये आता या 12 वस्तूंचा आनंदाचा शिधा तुम्हाला देण्यात येतोय. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा पाहूया आपण कोणत्या 12 वस्तू आहेत ज्या तुमच्या गणपतीच्या सणानिमित्त 100 रुपयाच्या किमतीमध्ये तुम्हाला दिला जाणार आहेत. फक्त तुम्हाला 14 जिल्ह्यामध्येच हा लाभ त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, लक्षपूर्वक बघायचं आहे. पहिली वस्तू सांगण्यात आल्या ती म्हणजे तुमच्या खाण्यातील आहे, ज्याचे दर आता तुफान वाढलेले आहेत. ते दर रेशनधारकांना सध्याला परवडत नाही. त्यामुळे आता गणपती सणानिमित्त आता तुमचा सण गोड व्हावा त्यासाठी तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता ही वस्तू देण्यात आल्या. 12 वस्तू आहेत, त्यामधील पहिली वस्तू आहे ती म्हणजे खाण्याचं तेल. बघा, खाण्याचा तेलाचा विचार केला तर किलोचा रेट 150 रुपये झालाय. त्या ठिकाणी 100 रुपये, 120 रुपये, 150 रुपये वेगवेगळ्या पद्धतीचं तेल, वेगवेगळ्या पद्धतीचा दर आहे. त्यामुळे खाण्याचं तेल तुम्हाला गणपतीच्या सणानिमित्त आता सरकारच्या माध्यमातून आनंदाचा शिधा जो मिळतोय तर तो तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, दुसरी वस्तू आहे जी तुम्हाला आता देण्यात येते ती म्हणजे बघा, आता तुम्हाला साखर देण्यात येते. साखर सुद्धा तुम्हाला आता गणपतीच्या सणानिमित्त या ठिकाणी देण्यात येते. अजून पण महागड्या वस्तू आहेत जी तुमच्या घरामध्ये लागणार आहेत. कोणत्या आहेत आणि कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये आहेत देणार आहेत नक्की बघा. आता बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुढची वस्तू या ठिकाणी देण्यात येते ती म्हणजे चणा डाळ. म्हणजे तुम्ही पोळ्या वगैरे जर करणार असाल तर चणा डाळ देखील तुम्हाला आता या ठिकाणी मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या वर्षी आता गव्हाच्या आट्याचं पीठ 4 किलोचं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मोफत देण्याचं सरकारने बोललं जात आहे. परंतु आता त्या ठिकाणी आट्याचं पीठ आहे गव्हाचं, तर यावरती अजून निर्णय झाला नाही. परंतु आनंदाचा शिधा जो आहे तर तो तुम्हाला मिळणार आहे. आता बघा, कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये मिळणार आहे ते आता सांगण्यास सुरुवात करताय बघा. आता बघा, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, धाराशिव, बीड, परभणी.